साईमय सकाळ मित्रांनो, आज आहे आपला दिवस सहावा, ते म्हणजे पदयात्रेमधला. तर आज आपला आता सकाळचा वीस किलोमीटर आहे. तर वीस किलोमीटर नंतर आपला नाश्त्याचा स्पॉट, जेवणाचा स्पॉट आहे व बारा किलोमीटर नंतर आपला नाश्त्याचा स्पॉट आहे. तर मित्रांनो, आपल्याला आज खूप उशिरा झालेला आहे, कारण की पालखी ही आता पंधरा ते वीस मिनिटं पहिलेच गेली व आता आम्ही थोडेसे पाठी पडलेलो आहेत. तर आता बघूया, लवकरात लवकर कव्हरअप करूया पालखीला. आता वीस मिनिटामध्ये आम्ही ट्राय करू की ना पालखीला कव्हरअप करू, कारण की पाच वाजता आपली आरती असते. तर पाच वाजताची आरती आपल्याला भेटली पाहिजे असं आहे की नाही?
पाच वाजता पाच वाजताची आरती भेटणं खूप इम्पॉर्टंट आहे.
तर चला,
आणि आतापर्यंत लास्ट चार दिवसामध्ये आपण ती आरती करत आलेलो आहे.
पाच दिवसामध्ये आज सहावा आपला दिवस.
पाच दिवसापर्यंत आशा आहे की आज पण भेटेल. प्रयत्न तर पूर्ण आहेत, पण बघू.
चला तर आता हा आपण पाहू शकतात हायवे, नाशिक हायवे. आता आपण जात आहेत. तर आता लवकरच आपण आपल्या पालखीपर्यंत जायचा प्रयत्न करू. चला, ओम साईराम.
साईराम.
तर साईराम मित्रांनो, आता आपण फायनली एक तासानंतर आपल्या पालखीकडे पोहोचलेले आहेत. आज सकाळची आपली आरती थोडीशी मिस झाली, कारण की आपल्याला आवाज तर येत होता पाचपर्यंत, परंतु आपण आता पालखीकडे दोन मिनिटात पोहोचणारच आहेत. आपण समोर पाहू शकतात. तर आता आपण पालखीकडे पोहोचणार आहेत व आपण आता कमीत कमी किती डिस्टन्स कव्हर अप केलं.
आपण दोन ते तीन किलोमीटर डिस्टन्स कव्हरअप केला, ते फक्त पालखीला पकडण्यासाठी.
आमचं उद्दिष्ट फक्त एकच आहे की आम्हाला आहे ना फक्त पालखीसोबत चालायचं.
त्यामध्ये आम्ही म्हणजे चैत्रामध्ये
तर
चैत्रामध्ये सर
आता आपण साईबाबांच्या पालखीकडे आपल्या पोहोचलेलो आहेत व हॉल सुद्धा आलेला आहे. असं आपला नशीब चांगला आहे. चला साईराम मंडळी, आता आपण पोहोचलेलो आहेत आपल्या हॉल्टवरती. थोडा वेळ तिकडे आता आराम करतील मुलं. चला आता आपण आजच्या नाश्त्याच्या स्पॉटवरती पोहोचलेलो आहे. आज सकाळपासून किती किलोमीटर अंतर आपण घातला? ए सकाळपासून किती किलोमीटर आपण आज हे?
सकाळपासून नाही नाही करता दहा दहा किलोमीटर पर्यंत आले.
अजून पुढे किती किलोमीटर आहे? अजून आठ किलोमीटर. जेवणाचा स्पॉट म्हणजे आता किती वाजतील तरी पण?
तुम्हाला अडीच दीड तास.
दहा. तर आता आपण थोड्याच वेळात निघूया, ते म्हणजे नाश्ता वगैरे करून. तर साईराम मित्रांनो, आता आपण आपल्या पुढच्या प्रवासासाठी निघालेलो आहे. आता पुढे आपले पूर्ण पालखीचे सर्व मेंबर्स आपले आता निघालेले आहेत. आपण पालखी पाहू शकतो. साईराम
साईराम साईराम
साईराम. तर चला आता आपण जेवणाच्या स्पॉट म्हणजे आठ किलोमीटर कमीत कमी, त्याच्यानंतर आपण आपल्याला भेटतो. चला साईराम.
आरतीला सुरुवात होत आहे, तरी सर्व पदयात्रींनी आरतीसाठी पालखीजवळ उपस्थित राहायचा, आरतीचा लाभ घ्यायचा. जय साई, जय साई, हा जय साई. हॅलो.
ती आपली झालेली आहे व आता आपण पुढच्या प्रवासासाठी निघालेले आहेत, ते म्हणजे आजच्या आपल्या हॉल्ट वरती. तर चला आता जाऊया. पाणी चला तर
ओम साईराम.
ओम साईराम साईराम साईराम. साईराम मित्रांनो, आता आपण आपल्या हॉल्ट वरती आजच्या रात्रीचे आलेले आहे. साईराम
साईराम.
साईराम साईराम भाऊ.
साईराम.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. तर आता जेवणाची व्यवस्था चालू झालेली आहे व सर्वजण जेवत आहेत. चला साईराम.
साईराम साईराम.
साईराम साईराम. तर आता थोड्याच वेळात म्हणजे कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटानंतर सर्वजण झोपतील. साईराम साईराम.